जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार पंचायत समिती येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. 6 जून 1674 रोजी या शिवराज्याभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या शिवराज्याभिषेक सोहळ्यात 350 वर्षे पूर्ण झाल्याने आज नंदुरबार पंचायत समितीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धपुतळ्याचे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी जयवंत उगले यांच्या हस्ते पूजन करण्यात येऊन, शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त उभारण्यात येणाऱ्या गुढीचे देखील पूजन करण्यात येऊन गुढी उभारण्यात आली. यावेळी पंचायत समिती कार्यालयातील सहाय्यक गटविकास अधिकारी यांच्यासह पंचायत समितीच्या विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी या शिवराज्याभिषेक सोहळा कार्यक्रमास उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.